लढली गेली होती आणि या वर्षीच्या निवडणुकीचा विचार केला तर महाराष्ट्रापुरती ही सामान्यपेक्षा वेगळी निवडणूक आहे असं म्हणता येईल का? कारण इतके पक्ष, इतके सिम्बॉल्स जे की आधी कधी म्हणजे मला वाटत नाही की अशा पद्धतीने महाराष्ट्रात निवडणूक लढली गेली, तर म्हणजे आधीच्या निवडणुका आणि आत्ताची निवडणूक.
पहिला तुमचा प्रश्न जर अखिल भारतीय संदर्भात असेल तर चौदा सालची निवडणूक हे त्याचं उदाहरण आहे. वेगळी निवडणूक गेल्या कित्येक वर्षांमधली, किंवा जास्त टेक्निकल भाषेत बोलायचं झालं तर राज्यशास्त्रामध्ये क्रिटिकल इलेक्शन असं म्हणतात, की ज्या इलेक्शनमुळे पक्षांमधले एकमेकांचे संबंध किंवा पार्टी सिस्टीम आणि कोणत्या पक्षाला कोण मतदान करतं याच्याबद्दलची गणितं मोठ्या प्रमाणावर बदलतात, त्याला क्रिटिकल इलेक्शन असं म्हणतात. सदुसष्टची इलेक्शन ही त्या अर्थाने क्रिटिकल होती, एकोणनव्वद सालची इलेक्शन ही त्या अर्थाने क्रिटिकल होती. त्याच्यानंतर जे झालं ते त्याचं कंटिन्युएशन होतं, त्यात काही विशेष क्रिटिकल नव्हतं. तसंच चौदा सालची इलेक्शन ही क्रिटिकल होती, याचं कारण पूर्ण पार्टी सिस्टीमनी एक नवीन कलाटणी घेतली आणि मतदार कोणाकडे जाणार याची गणितं सगळी उद्ध्वस्त झाली आणि नवीन गणितं अस्तित्वात आली. बाकीच्या इलेक्शन्स ह्या तशा नव्हत्या. दोन हजार चार, दोन हजार नऊ सत्तांतर होणं हे क्रिटिकल इलेक्शनचं वैशिष्ट्य नाही आहे आणि त्यामुळे ते सोडून द्या तुम्ही. महाराष्ट्रात तुम्ही म्हणाल तर तरीही मी म्हणेन महाराष्ट्रातली इलेक्शन नॉर्मल आहे, किंबहुना त्यामुळेच ती नॉर्मल आहे की गट असणं, कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नसणं, सर्व प्रकारच्या अनिश्चितता असणं हे नॉर्मल इलेक्शनचं एक वैशिष्ट्य असतं. तुम्ही जर चौदा सालची आकडेवारी काढली तर तुम्हाला असं दिसेल की कितीतरी लोकांनी, त्रेचाळीस टक्के का चाळीस टक्के लोकांनी प्रचार सुद्धा सुरू व्हायच्या आधी कुणाला मत द्यायचं हे नक्की केलेलं होतं. त्या अर्थाने ती नॉर्मल नव्हती, कारण हे आधीच ठरलेलं आहे, तुम्ही काय किती लोक आपटलं तरी काही फरक पडणार नव्हता. आता महाराष्ट्रात असं झालेलं आहे की प्रत्येक नेत्याला जंग जंग पछाडून आपल्या मतदारांच्या मागे लागायला लागतंय आणि म्हणायला लागतंय की आम्हाला मतं द्या. हे नॉर्मल इलेक्शनचं वैशिष्ट्य आहे, कारण इलेक्शन याचा अर्थ नुसता चॉईस असा नाही आहे, तर तुम्ही हा जो एक क्लास तयार केलेला आहे पॉलिटिशियन नावाचा, त्याला गुडघ्यावर आणणं आणि त्याला आम्हाला का मत द्या हे परत परत येऊन सांगायला लावणं, गावोगाव फिरून सांगायला लावणं, नाहीतर दिंडोरीला पंतप्रधानांची सभा होते याचा अर्थ काय, ती नॉर्मल इलेक्शन आहे म्हणून ती होते.
निवडणूक चिन्ह हा जो प्रकार आहे, आता असं आहे की चिन्हांची गरज यासाठी भासली कारण ज्या वेळेला आपल्याकडे निवडणुका सुरू झाल्या त्यावेळेला मोठ्या प्रमाणात मोठी लोकसंख्या ही साक्षर नव्हती आणि त्यामुळं त्यांना कळावं म्हणून चिन्ह आली. आता आपल्याकडे साक्षरतेचं प्रमाण एवढं आहे तरीही निवडणूक चिन्हांचं महत्त्व जे आहे ते जसं वाटतं तेवढंच ते आहे. म्हणजे सर्वेमध्ये वगैरे याच्याबद्दल काही येतं आलंय की चिन्ह किती महत्त्वाची आहेत? या वेळेला महाराष्ट्रामध्ये चिन्हांची फार उलटफेर झालेला आहे.
मला वाटतं सर्व्हेमध्ये त्याच्याबद्दल थेट काही येत नाही, याचं कारण आम्ही तरी निदान जी सर्वेक्षणं करतो त्याच्यामध्ये चिन्ह देत असतो आणि लोकांना सांगतो की तुम्ही यातल्या कोणाला मत द्याल ते सांगा, आणि त्यामुळे चिन्ह हे मध्यवर्ती आहे. ते तुम्ही म्हणलात तसा साक्षरतेशी नुसता संबंध नाही आहे, तो एका अर्थाने आयडेंटिटीचा मुद्दा आहे की मला ज्या मतदारा पक्षाला किंवा कुणाला मत द्यायचं आहे त्याचं चिन्ह डोक्यात ठेवून मी तिथे जातो. एक्स वाय झेड त्याचं सगळं नाव मी वाचतोच असं नाही. मला वाटतं तमिळनाडूतलं हे उदाहरण आहे की एकाच मतदारसंघात अनेक पनीर सेल्वम हे तिथे उभे राहिलेले आहेत, त्यामुळे त्याचा साक्षरतेशी संबंध नाही आहे.
आपला पन्नीरसेल्वम कोणता हे कळण्यासाठी चिन्ह.
त्यांनी शिक चिन्हच लागणार आहे. अनेक आता महाराष्ट्रामध्ये तेच झालं की अनेक तटकरे उभे राहिले इत्यादी, आणि त्यामुळे पण पॉलिटिकली मला असं वाटतं की चिन्ह हे पॉलिटिकल आयडेंटिटीचा भाग बनतं त्या राजकीय पक्षाच्या, आणि म्हणून ते महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच चिन्हाबद्दलचे वाद जेव्हा होतात तेव्हा ते न्याय्य दृष्टीने सोडवले जायला पाहिजेत. म्हणजेच ज्या चिन्हाबद्दल वाद होईल ते फ्रीज केलं जायला पाहिजे. हा जास्त हेल्दी लोकशाही संकेत आहे जो आपल्या निवडणूक आयोगाने मगाशी तुम्ही म्हणत होता त्याप्रमाणे याच्यापूर्वी मोडलेला आहे, पण यावेळेला ब्लेटंटली थेटपणे मोडून टाकलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही म्हणता तुमचा पक्ष खरा आहे आणि मी म्हणतो माझा पक्ष खरा आहे, तर त्याची टेस्ट ही पुढच्या निवडणुकीत लागत असते. त्यामुळे चिन्ह देताना मागच्या निवडणुकीतल्या निकालाच्या आधी आधारे तुम्हाला घेऊन टाका हे चिन्ह असं म्हणणं हे फेअर पॉलिटिक्समध्ये बसत नाही. आणि ज्या यंत्रणेकडे फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याचं काम आहे त्या यंत्रणेने हे करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं. महाराष्ट्रात त्यातनं खूप गोंधळ यावेळेला झालेले असू शकतात, कारण तुम्ही मी आपण सगळे ड्रॉइंग रूममध्ये चर्चा करणारे लोक जरी असलो तरी मतदारांना, वीटभट्टीवरच्या मजुराला अमुक पक्ष फुटला आणि आता त्याला घड्याळाच्या ऐवजी काय तुतारी आहे किंवा धनुष्यबाणाच्या ऐवजी मशाल आहे, इथपर्यंतची सगळी पॉलिटिकल इन्फॉर्मेशन ही पोचतेच असं नाही. पोचू शकते, तो ढ असतो असं नाही माझं म्हणणं, त्याच्यापर्यंत ती पोचू शकते, पण त्याचं जीवनच अशा प्रकारचं आहे की त्याच्यापर्यंत हे पोचून त्याला निर्णय घेणं अवघड असतं. अशा वेळेला अन्याय्य निर्णय घेतले जाणं हे माझ्या मते चुकीचे संकेत आहेत.
सर, ह्याला जोडून प्रश्न आहे. तुम्ही वीट वीटभट्टीच्या मजुराचं उदाहरण दिलं. जेव्हापासून.